गुळ खायला पवन आलाय दारात. मागाशी घरात होता पण खडा खडा वाजलं काय म्हणून आला बाहेर. गुळ खाल्लाय आता. हाय संपला गुळ, गुळ संपलाय. थांब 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 आणले, थांब आणले आता. आय माझी थांब म्हणली या. आता बघू पवनला आणतोय वाटतं गुळ, येतोय वाटतं गुळ. ए वांग्याकडे नको जाऊ, ते वांग किडकई. ए इकडे की तोंड कडू झालं आहे ना, कडू झालंय तोंड. ती गोड तोंड करायचंय वाटत आहे ना. होय कडू झालंय तोंड. टक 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 काय टक.
जरे
अरे इकडं बघ, इकडं बघ काय.
जर पवन जर
ए हेक एक्की गुळ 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 कॅल्शियम, कॅल्शियमचा खजाना खातोय पवन शेठ. आता संपलं की या आपण गुळ आणायला.
संपलंय बाळा.
काय गुळच लय आवडतो पोराला. हा नाकात गेलं काहीतरी, किडू गेलं. अरे
बघ काय झालंय पवन,
थांब रे, बघ गाय काय झाले नाकात.
बघू.
मी मला ना हात लावून द्यायचं. अरे काहीतरी झाली जखम आई, जखम झाली काहीतरी नाकात त्याच्या.
बघ की ताट घालतो नाकात आणि
अगं काहीतरी झालंय आई नाकाला,
काय झालंय बघून दे की.
एकी लाल उठलंय नाक.
ते उठत येसन असलं नाही, ते वादी पडती नाही. काय झालं
नाही ग इकडून बघ ना कसलं झालंय.
नाही, तिकडे बी झालंय लाल.
ग बस काहीतरी. थांब रे, ह्याला कसं काय काय ना काहीतरी होतंयच.
तसंच असतं बाळा. इकडे बघ
अरे हे आवरा ना पण
बस, त्याला मुरकीला धरले आवडतं का?
नाही ती यसनेला पण आवरत
जा ने तिकडे.
नाही. त्याला बघितलं पाहिजे काहीतरी इलाज. फुल देऊ त्याला, फुल, फुलाचा वास.
काटा एक सरते कुठं
काहीतरी झालं याच्या नाकाला.
बघू थांब.
अगं नीट बघ ना. अगं हिकडचं नाक लय वेगळं आहे आणि तिकडचं नाकात बघ काय. थांब की पाहुणी.
तसं नाक दाबल्यावर काय दिसायचं त्यात नाही.
नाही, काय नाही झालं.
काय शिकारतय?
ती शिकारत.
शिकरी जाते काय?
ती चा सुटाय आली बघ.
बकरा शिकरी जात. हे बांधचा.
ती बांधून देतो का मला?
मग गुळ कसा खायला येतो तसा बांधून नाही द्यायचा. काहीतरी झालं याच्या नाकाला.
बाबा.
हं, हं, हं. शिकर शिकर. हं.
काय नाही.
आप बघा याच्या नाकात काय झालंय.
नाही काय झालं.
काय खाल्लं होतं का नाही?
खाल्लं नाही काय त्यांनी, शिकारतय सारखं.
शिकडायचं
बघा की काय झालंय ह्या का.
नाही काय झालं बाळा, ती वादी पडती.
नाही, काय झालं ते शिकारत शिकारत ते वाड्यामुळे शिकार.
वाड काय नाकात जातंय काय त्याच्या?
आणि ती काटकं घालते नाकात.
नाकात घालते नाकात.
नाकात काटका घालतोय
जर आज काळा गुळच नाही अरे.
मग तसा चारता का?
जर
ठीक आहे.
ती आणलं मैत्र आणलं पावशेर.
हे आणलं का लसूण?
लसूण नाही, मी चालता फोन केला तुम्ही गावात.
तुम्हाला माहिती नाही.
आता मला काय डोक्यात राहते एवढं काय?
चल पवन आतमध्ये खाऊ.
रात टाक खायला.
त्याला काळा संध्याकाळी काले सणाच्या दुकानात गुळाना. तर मित्रांनो, पवनच्या नाकात काहीतरी गेलंय, त्यामुळे ती तसं करतंय, शिकारतंय. मी तर म्हणतो त्याच्या नाकात उडदाची डाळच गेली असेल, म्हणूनच ते शिकारतंय बघा. तर चला मित्रांनो, बाय बाय.